शेतकरी भावांनो, वावर इज पॉवर या आपल्या युट्यूब चॅनलवरती मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता आपण बघत असाल मी बसलोय झाडावर. हे झाडावर बसल्याची माझी आठवण पहिली कुठली आहे माहित आहे का? पाचवीत असताना आमच्या वर्ग शिक्षकांनी आम्हाला सांगितलं होतं की आपली परवा दिवशी सहल आहे, सहलीला जायचं आहे आणि सगळ्यांनी घरात निरोप द्या आणि सगळ्यांनी सहलीला यायचं असं आम्हाला सांगितलेलं होतं. आता सरांनी जरी आदेश दिलेला असला तरी आमच्यासाठी ती आनंदाची पर्वणी असायची. आम्ही सगळे खुश असायचो की परवा दिवशी सहलीला जायचं. गेल्याबरोबर घरात पहिल्यांदा आईला आणि बापाला काही सांगायचं तर परवा दिवशी आमच्या शाळेची सहल आहे आणि मी कसल्याही परिस्थितीत सहलीला जाणार आहे. तर आई आणि बाप सुरुवातीला सांगायचे ठीक आहे जा सहलीला. आमचा आनंद प्रचंड असायचा, गगनात मावत नसायचा आमचा आनंद. दुसऱ्या दिवशी जरा टेम्पो खाली यायचा, वडील सांगायचे सहलीला बिलीला काय जायचं नाही आणि सहलीला जाऊन काय करणार, कुठे जाणार आहे सहल. पण आमची सहल लईत लई कुठं जायची माहित आहे का? गावा शेजारी एखादा डोंगर असला तर डोंगरावर सहल जायची, नाहीतर गावात इकडच्या तिकडच्या गावात कुठं मंदिर असेल एखादं मोठं तर तिथं मंदिरामध्ये सहल जायची. मग आम्ही काहीतरी गोल असा करायचा, काहीतरी सर खेळ घ्यायचे आमचे. त्याच्यानंतर मग काहीतरी गाणी असायची, कोणाला काही जमत असेल तर त्यांना ते व्यक्त करायचं. ती आमची तशी सहल. झाडावर बसल्याची माझी आठवण त्यावेळची अशी की परवा दिवशीची सहल ही माझी झाडावर गेली. सगळी सगळी मुलं कोणीतरी अशी सहलीला गेलेली होती आणि आमच्या वडिलांनी सांगितलं की शेतात सड याचायला माणसं नाहीत आणि तू सड याचायचा. मी अक्षरशः धाई मोकलून रडलो होतो, तुम्हाला पटणार नाही. आयुष्यातली एखादी गोष्ट गमावल्यानंतर काय होतं, तोंडचा घास काढून घेतल्यानंतर काय भावना असते ना, ती भावना मला त्या काळात झाली होती. मग मी गपगुमान माझा नाईलाज झाला, मी शेतामध्ये गेलो आणि शेतात असंच एक झाड होतं, चिंचेचंच झाड होतं बरं का त्यावेळेस सुद्धा. आणि त्या झाडावर मी बसलो होतो आणि मी अख्खा दिवस झाडावर बसून काढला होता. मी म्हटलं मी सड असणार नाही आज. तर असं एका सहलीला नाही, अनेक सहलींना माझी हीच परिस्थिती होती. सहावीच्या सहलीला हेच, दहावीच्या सहलीला हेच, मग अकरावी बारावीला आमचं आम्ही शान झालो. आम्ही घरात कधी सांगतच नव्हतो आमच्या कॉलेजची सहल आहे आणि आम्ही सहलीला कधी जातच नव्हतो. सहल म्हणजे आमच्या सुट्टीचा दिवस असायचा, आमच्या दांडीचा दिवस असायचा आणि शेतामध्ये गप गुमान काबाड कष्ट करायचा आमचा दिवस असायचा सहलीचा. सहल कधी आमच्या वाट्याला आली नाही. आता सहली जर ऐकल्या ना कळायचं बंद होत. म्हणजे सहली आता कशा असतात, वॉटर पार्कला सहल जाणार आहे. आम्हाला तर सुरुवात सुरुवातीला हे अगदी अलीकडे ऐकल्यानंतर कळतच नव्हते वॉटर पार्क म्हणजे काय आहे. मला वाटायचं एखादं पाण्याचं डबकाई झाडं बिडं असतील कडेला काहीतरी नुकतं बघायचं तर ते वॉटर पार्क मस्तपैकी खेळ वगैरे असतात. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे अगदी प्रसिद्ध वॉटर पार्क आहेत. त्याच्यानंतर गड किल्ल्यानं आमची सहल जाणार. मग ते आता पोरं तिकडे जाताना घरात नुकतं सांगितलं की बाप रेडीच असतो, लगेच बॅग वगैरे सगळी तयार करून देऊन पाण्याची बॉटल, त्याच्याबरोबर डबा, पैसे, अँड्रॉइडचा मोबाईल. पोरग जाता जाताच असा स्टेटसला फोटो ठेवतोय आणि स्टेटसला लाईक मिळवते. जाता जाता सगळीकडे सेल्फी, सगळे सेल्फी पॉईंट करून टाकलेले आहेत. समुद्राच्या बीचवर आमची सहल, समुद्राची लाट बाहेर कधी येते त्याला आत कधी येऊन जाते कळत नाही, तर ते तिथं सेल्फी घेण्यात मग्न असतं. आणि ही सगळी सेल्फिश पिढी आता आहे, त्याच्यामुळे कदाचित सेल्फीचा पॉईंट आहे.
पण आमची सहल अशा पद्धतीने सगळी बऱ्यापैकी शेतात व्हायची आणि शेतासारखी सहल दुसरी कुठली नाही बरं का. शेतातला आनंद शेतात मिळतो म्हणून मिळतो. काळ्या आईशी काळ्या मातीशी घट्ट इमान जर तुम्ही ठेवला आयुष्यभर तर त्याच्यासारखा आनंद कुठला नाही, लक्षात घ्या. सगळी माणसं आता शेताकडे वळायला लागली. सहली माणसांच्या त्यांच्या ट्रीप, त्यांचं फिरणं आता शेतात व्हायला लागलं. पण शेतामधल्यासारखी सहल निश्चितपणानं कोणाच्याही वाट्याला आली नसेल खरं तर. मंडळी, हा व्हिडिओ याच्यासाठी केला, ही माझी फक्त आठवण होती. मी कायमच तुम्हाला सांगतो, मी म्हणजे प्रातिनिधिक आहे. आपल्यापैकी किती जणांना असा अनुभव आलाय, सहलीला तुला जा, ठीक आहे तू जा म्हणून सांगायचं घरामध्ये आणि शेतात न्यायचं, मग सड वेचायला न्यायचं. समजा एखादं पीक कापणीला आलंय तर तिकडे न्यायचं, मळणी करायची शेतामध्ये तर तिकडे न्यायचं. असा आपल्यापैकी कित्येकांच्या वाट्याला हा अनुभव आलाय? कृपया कमेंट करून आम्हाला कळवा किती जणांनीच्या वाट्याला सहलच आली नाही, सहलीच्या नावाखाली शेतामध्ये जाणं हे वाट्याला आलं, त्यांनी कमेंट करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास तर असेल तर निश्चितपणाने लाईक करा. आमच्या वावर इज पॉवर या युट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.